बघा मी सध्या
हॅलो, आईजे आईजे.
सती अनुसया या ठिकाणी आलेलो आहे अनुसया मैयाचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्हालाही दर्शन घडवतो, सेपरेट ब्लॉग बनवतोय त्यासाठी. आजचा पहिला ब्लॉग तर मी अपलोड केलेलाच आहे. हे बघा इथे खेळणीचे दुकान वगैरे मस्तपैकी लागलेले आहेत. तर हे अनुसया मैयाचं मंदिर आहे बघा, हे दाखवतो. तर अशा प्रकारचं बघा चिंचेचं ते झाड आहे मोठं.
नीचे उतर डाल.
तर मैयाचे तुम्हाला मी इथं दाखवतोय. या अशा प्रकारची अनुसया मैयाची मूर्ती आहे. अजून इथं बरंचसं दाखवायसाठी आहे, ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि आता आपण जाणार आहोत खाली. या मंदिरापाशी एक प्रकारची माती आहे की शरीरावर डाग कोड वगैरे आलेले असले तर जातात बघा.
हाँ, चायनल वाला है, चॅनल वाला.
नर्मदे हर,
नर्मदे हार,
नर्मदे हर.
नर्मदे हार. थोडी आणा एक मुठभर.
तर बघा अशा प्रकारे इथे पालखी पण आहे. घंटा इथे होम हवन केलं जातं. नर्मदे हर. सत्य अनुसया माता मंदिर येथेच अनुसया मायाने आपल्या <coughs> पुत्र ओळखायला सांगितले होते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांना इथं हे केलं होतं की आपले आपले पुत्र ओळखून घ्यावे म्हणून. तर हेच ते ठिकाण आहे नर्मदे हर. हा आजचा ब्लॉग सेपरेट राहणार आहे. नर्मदे हर. त्यांची प्रतिमा आहे छोटी. आणि इथे बघा पाळणा पण आहे. उद्या दत्त जयंती उत्सव जर बघायला मिळाला तर चांगलीच गोष्ट आहे, कारण इथे खूप गर्दी असणार आहे, थांबता येणार नाही आपल्याला.
नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर मी आता चाललो आहे आश्रमाकडे. तर आज पण ओपन पेसला झोपायचं गरज लागली आहे, कारण इकडं पैसे देऊन रूम भेटतात. नर्मदे हर. आपण ब्लॉग आठ लगेच आज अपलोड करणार आहे मी. आश्रम दाखवतोय तुम्हाला कोणता आहे कोणता नाही तो. मी कमंडलू आणि दंड धुवून घेतलेला आहे. आता ओपन पेसला परिक्रमावासी कसे आराम करतात ते दाखवतो.
चली राहनी गई, पैदल थोड़ चली रहते उनका असर पड़ा.
आज नाही पण उद्या इथं खूप गर्दी दिसणार आहे बघा तुम्हाला. सकाळी सकाळी पुन्हा प्रयत्न करूया. शक्यतो थांबून देणार नाही तिथे, कारण इथं खूप गर्दी होणार आहे, थांबता येणार नाही आहे. परत तेच पाडे बेग बे भात आणि वरण खावं लागणार, आणि भात आणि वरण जास्त खाल्लं की आजारी पडतो. हे बघा <coughs> जो तो परिक्रमावासी आपले कमंडलू आणि दंडक धुण्याच्या नादात आहे. आता मी आश्रमाकडे चाललेलो आहे बघा. आता एक दहा वीस मिनिटात मी आरती करून घेणार आहे आणि आराम करायला हे होणार आहे, आराम करणार आहे. नर्मदे हर. हा आम्ही ओपन पेसला थांबलेलो आहे बघा आश्रम. मोबाईल हालतो त्यामुळे चित्र पण हालतंय थोडंसं. एवढी ट्रेनिंग पण नाही मला मोबाईल पकडायची. हे बघा परिक्रमावासी आपापले दंडक आणि कमंडल धुवून आणल्यानंतर आपले आपले आरती करण्यासाठी बसलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर मी कुठं आसन लावलं ते दाखवतो. नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर. तर आपण या खांबापाशी आसन लावलेलं आहे आता. नर्मदे हर. इकडं स्वयंपाक चालू आहे बघा. हे बाबा मालिश देत आहेत बघा पायाला, दाखवतो थोडं. त्यांच्याकडे खात्यार आहे, ते मालिश देत आहेत, सर्वांची सेवा करतायत आज. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर बाबा.